श्री स्वामी समर्थ तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होवत हीच स्वामी महाराजांच्या जन्मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा का करतात दर पौर्णिमेला सत्यनारायण का करावा जन्म देण्याचे काम ब्रह्मदेव करत असतात व जन्म ते मृत्यूपर्यंत पालन पोषण करण्याची जबाबदारी भगवान विष्णूंवर आहे आणि मृत्यूनंतर भगवान शंकर यांची जबाबदारी असते म्हणून मेल्यानंतर मृत आत्म्यांना मुक्ती देण्याचे कार्य भगवान शंकराच्या स्थानी असते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबली हा विधी केला जातो आपल्या घरात पुरेसे न मिळणे आर्थिक अडचणी येणे अन्न चविष्ट न लागणे अन्न खाऊन तृप्ती न होणे महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता ते लवकर संपणे घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणे पैसा घरात आला म्हणजे त्याला वाटा फुटून अनाठाई पैसा खर्च होणे सतत बारा पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीचे वरील प्रश्न बऱ्याच अंशी सुटलेले असतात बरेच चांगले अनुभव लोकांना आलेले दिसतात याचे कारण असे की आपण जी सत्यनारायण पूजा करतो ती धान्याची पूजा असते जुनी मंडळी अशी म्हणतात की घरचं धान्य सरत नाही व विकतचे धान्य पुरत नाही कारण विकतचे आणलेले धान्य आपल्या घरी आल्यानंतर आपण ते खाल्ल्याने जाणकार मंडळी असे म्हणतात ओकलेलं खाल्लं तर एक वेळेस ते चालेल परंतु टोकलेलं खाऊ नये जैसे खावे अन्न वैसे उपजे मन या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती वाईट परिणाम करू शकतात घरातील माणसे एक विचाराने न राहणे घरात अन्नधान्ये पैसा पुरेसा न पडणे या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा यासाठी घालून दिली आहे आपल्या घरी आप असलेले अन्न व धन पालन पोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैशाची सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजन केले तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होता तसेच तो पैसा धन पैशात पैसा टाकल्यास त्याला बरकत राहते त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरात सुख शांती आनंदी प्रसन्न वातावरण राहण्यास सुरुवात होते सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदुष्काळी करावा असते ऐश्वर धन संपत्ती याचे मालक विष्णू व माता लक्ष्मी देवी यांच्या कृपा प्रसादासाठी घरच्या घरी पूजा करावी पूजेचे साहित्य आता आपण बघूया एक पाठ एक चौरंग चौरंगाभोवती आंब्याचे चार डहाळे चौरंगावर अर्ध्या मीटर पांढरे कापड तामणात तांदूळ घेऊन त्यात बाळकृष्ण ठेवावं तीन सुपाऱ्या विड्याच्या पानावर ठेवाव्या पहिली सुपारी गणपतीची दुसरी कुलदेवतेची तिसरी वरुणाची वरील पद्धतीने मांडणी करून सर्वांची पंचोपचार पूजा करावी नंतर रव्याचा प्रसाद करून नैवेद्य दाखवून सत्यनारायणाची पोथी वाचावी पोथी वाचून झाल्यानंतर अण्णाचा नैवेद्य दाखवावा आरती करून प्रसाद वाटावा हा प्रसाद कुटुंबातील व्यक्तींनीच खावा बाहेरच्या व्यक्तीला प्रसाद देऊ नये नातेवाईकांना सुद्धा हा प्रसाद देऊ नये यानंतर पूजेतील उरलेले गहू तांदूळ त्या त्या धान्यात टाकावे यामुळे धान्याचे दोष नाहीसे होऊन ते पवित्र होतात कारण जेव्हा धान्य दुकानातून विकत आणत असतो त्यावेळी अनेकांचे हात त्या धान्याला लागलेले असतात त्याचे दोष नाहीसे होण्यासाठी ते पवित्र करण्यासाठी दर पौर्णिमेला संक्रांतीला सत्यनारायण करावा या विधीमुळे घरात सुख शांती नांदते धनधान्य पुरते आर्थिक स्थिती देखील सुधारते तर अशा प्रकारे सत्यनारायण दर पौर्णिमेला कशासाठी करतात कशा पद्धतीने पूजा करतात लागणारे साहित्य अशा प्रकारे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही जर स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असताल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद